नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद भरती संदर्भात जे काही निकाल लागलेले आहेत त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की कोणकोणते निकाल जाहीर झालेले आहेत. विशेषतः फार्मसी ऑफिसर म्हणजेच औषध निर्माण अधिकारी या पदांचे काही जिल्ह्यांचे निकाल लागलेले आहेत, पण अजून काही जिल्हा परिषदेचे निकाल बाकी आहेत. तर पहा, जे काही निकाल लागलेले आहेत त्या संदर्भातील सर्व PDF Telegram ग्रुपला अपलोड केलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्राम ग्रुपची, त्यावर जाऊन तुम्ही ते सर्व रिझल्ट पाहू शकता किंवा तुम्ही जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुमचा रिझल्ट हा चेक करू शकता. तर पहा, आपण काय पाहतोय आता, निकाल व तात्काळ नियुक्तीसाठी जिल्हा परिषद आहे तत्पर. जिल्हा परिषदेची तत्परता पण मुलांनी सुद्धा दाखवावी. म्हणजे काय, तुम्हाला माहितच आहे की जिल्हा परिषद जी आहे ती वेगवेगळ्या टप्प्यांवर अटकलेली आहे. म्हणजे काही पदांचे पेपर बाकी आहेत, काही पदांचे पेपर झाले पण निकाल बाकी आहेत, काही पदांचा निकाल लागला पण निवड यादी बाकी आहे आणि काही पदांची निवड यादी लागली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे आणि ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं त्यांची नियुक्ती बाकी आहे. तर पहा, सर्वांनी काय करायला हवं, कारण की जिल्हा परिषद जी आहे ती या ठिकाणी आपल्याला तत्परता दाखवताना दिसते. जिल्हा परिषदेने सुट्टीचा दिवस असताना सुद्धा सुट्टी घेतलेली नाही, म्हणून आपण आतापर्यंत जिल्हा परिषदेला जी जबाबदार धरत होतो तर या ठिकाणी आपल्याला असं दिसतंय की यामध्ये कंपनीची सुद्धा चूक दिसते, कारण की जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर जे निकाल अपलोड होत असतात ते कंपनीकडून जिल्हा परिषदेला प्राप्त झाल्यानंतरच अपलोड होतात आणि या ठिकाणी IBPSच आपल्याला लेट निकाल लावत आहे असं लक्षात आलेलं आहे. तर पहा, काय संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सकाळ वृत्तपत्राची ही बातमी आहे. नियुक्ती आदेश देण्यात जिल्हा परिषदची आघाडी आणि यामध्ये पहा, राज्यातील जिल्हा परिषदांमधील रिक्त जागांसाठी झालेल्या परीक्षांचे निकाल घोषित होऊ लागले आहेत. यात नाशिक जिल्हा परिषदेने आघाडी घेत नियुक्ती दिली आहे. आणि पहा, या ठिकाणी नाशिक जिल्हा परिषदेचा जो आहे तो या ठिकाणी उल्लेख केला जातोय, पण आपल्याला माहित आहे की नाशिक जिल्हा परिषदेमधीलच काही असे पद आहेत की त्यांचा निकाल बाकी आहे, त्याच्या वारंवार आपल्याला कमेंट्स येत आहेत. तर ज्या पदांचे निकाल लागले त्यामध्ये तर ते त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे किंवा आपल्याला तत्पर दिसत आहे, पण की नाशिक जिल्हा परिषदेमधीलच काही पदे अशी आहेत की ज्यांची परीक्षा झालेली आहे पण त्यांचे निकाल अजून बाकी आहे. तरी पहा, नाशिक जिल्हा परिषदेचे आघाडी घेत नियुक्ती दिली आहे. विस्तार अधिकारी सांख्यिकी या पदाचा निकाल घोषित करून अनुसूचित जमाती या प्रवर्गातील सर्वाधिक गुण असलेल्या केतन गायकवाड यांना सुरगाणा पंचायत समिती व भटक्या जमाती ब या प्रवर्गातील सर्वाधिक गुण असलेल्या भरत मोरे यांना येवला पंचायत समिती येथे पदस्थापना देण्यात आलेली आहे. म्हणजे पहा, सर्वात प्रथम नियुक्ती देणारी जी जिल्हा परिषद आहे ती आहे नाशिक जिल्हा परिषद. नाशिक जिल्हा परिषदेचा यामध्ये उल्लेख केलेला आहे की त्यांनी सर्वप्रथम नियुक्ती जी आहे ती दिलेली आहे उमेदवारांना. त्यानंतर पहा, सामान्य प्रशासन विभागामधील विस्तार अधिकारी सांख्यिकी या पदाच्या परीक्षेत पात्र झालेले व जिल्हा निवड समितीने मान्यता दिल्यानंतर जिल्हाधिकारी जलज शर्मा व मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या हस्ते उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांच्या उपस्थितीत नियुक्ती आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. यामध्ये पहा, कनिष्ठ सहाय्यक लेखा, ज्या पदांचा निकाल बाकी आहे त्यांचा उल्लेख केलेला आहे. कनिष्ठ सहाय्यक लेखा, पशुधन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ अभियंता, औषध निर्माण अधिकारी, स्थापत्य अभियांत्रिकी अशा 6 पदांचे निकाल लवकरच मिळण्याबाबत प्रशासनाकडून संबंधित कंपनीज व शासनास कळवलेले आहे. म्हणजे यावरून आपल्याला असं दिसते की जिल्हा परिषदेने कंपनीकडे त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर निकाल प्रोव्हाइड करा. म्हणजे IBPS company जी आहे जिच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे त्या कंपनीने निकाल जिल्हा परिषदेला दिल्यानंतर जिल्हा परिषद आपल्या वेबसाईटवर जे आहे ते प्रसिद्ध करत असते. त्यामुळे इथे दिसते आपल्याला की निकाल जे लेट होत आहेत त्याला जबाबदार पूर्णतः IBPS company आहे. यावरून आपल्याला लक्षात येते, कारण की अधिकारी स्वतः त्यांना बजावत आहे की तुम्ही निकाल जो आहे तो लवकर प्रसिद्ध करा. तर पहा, यामध्ये या ठिकाणी जे आहे महत्त्वाचं आणखी की काही जिल्हा परिषद अशा आहे की ज्यांनी सुट्टीचे दिवस असताना सुद्धा सुट्टी घेतलेली नाही. पण आपण आता बोलूया ज्यांचे निकाल लागलेले आहे त्यांच्याबाबत. तर पहा मित्रांनो, ज्या ज्या पदांचे निकाल लागलेले आहे, तुम्ही तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर झालेलं असेल तर नियुक्तीसाठी तुम्ही स्वतः जिल्हा परिषदेला भेट देणं गरजेचं आहे. कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जर अंतिम निवड यादी लागलेली असेल तर तुम्ही स्वतः जिल्हा परिषदेमध्ये जाणं जर शक्य असलं तर तिथे जाऊन तुम्ही भेट देणं गरजेचं आहे. त्यांना कळवणं गरजेचं आहे की आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती देण्यात यावी. दुसरं, ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे त्यांनीसुद्धा आपल्या जिल्हा परिषदेशी संपर्क साधून त्यांना सांगण्यात यावे की आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरात लवकर करून घ्या. कारण की मित्रांनो, निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जिल्हा परिषद तुम्हाला बोलावणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः तिथे संपर्क साधणं गरजेचं आहे आणि ज्याचा ज्याचा निकाल लागलेला आहे ती प्रत्येकाची स्वतंत्ररित्या जबाबदारी आहे की त्याने स्वतः तिथे भेट द्यावी किंवा जिल्हा परिषदेशी संपर्क साधावा. आणि मित्रांनो, ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे त्यांनी महत्त्वाचं आहे की त्यांचा ईमेल जो आहे तो चेक करत राहा, कारण की कधीही तुम्हाला येऊ शकतो किंवा जॉईनिंग होण्यासाठी सुद्धा मेल येऊ शकतो. म्हणजे पहा, ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे त्यांना व्हेरिफिकेशनसाठी मेल येऊ शकतो किंवा ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं त्यांना जॉईनिंगसाठी सुद्धा मेल येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमचा मेल जो आहे तो वारंवार चेक करत राहा. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबू. तुमच्या काही आणखी डाऊट्स असतील तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.